रुद्राक्ष गोट फार्म, नेवासा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. अमोल हेलवाडे सरांचा हा फार्म आहे आणि इथं आहे एक बिटल फिमेल विक्रीसाठी. तिचे डिटेल्स असे आहेत, दोन दात ही फिमेल आहे, उंची तिची अडतीस इंच आहे आणि सध्या तीन महिने ही गाभण आहे फिमेल. तर मित्रांनो, जर ही फिमेल आपल्याला घ्यायची असेल तर अमोल हेलवाडे सरांना आपण संपर्क करू शकता. त्यांचा संपर्क क्रमांक दिलेला आहे सुरुवातीलाच व्हिडिओच्या, तो पाहून आपण त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.